अनिशनं मोबाईलची आंघोळच करून टाकली राव. राम राम मंडळी, माझं दूध वाटून झालं, मी आजीच्या घरी आलो आणि सोबत अनिश पण होता, कारण त्याचा मोबाईल बिघडला होता, तो त्याला दुरुस्त करायला टाकायचा होता, म्हणून तो माझ्यासोबत आला होता. त्याला म्हणलं तू बस, मी भांडे वगैरे घासतो. भांडे घासून घेतले आणि मग दोघं आलो आम्ही स्मार्ट बाजारमध्ये, चाय वगैरे पिला आणि तिथून मग आलो स्वप्नील मोबाईल रिपेअरिंग इथं. अनिशने दादाकडे मोबाईल दिला आणि म्हणायला लागलं की मी याची आंघोळ केली आहे, बघ याला किती वेळ लागते. मग तो म्हणे अर्धा तास लागते, तोपर्यंत या तुम्ही. मग आम्ही नाश्ता करायला आलो, नाश्ता वगैरे करून घेतला आणि जनावरांची ढेप घ्यायला आलो. ढेप वगैरे घेऊन घेतली आणि गावाकडे निघालो, कारण गावात पण काम होतं. मोबाईल घ्यायला येऊ म्हणलं नंतर. गावात आलो, अनिशला घरी सोडून दिलं आणि त्याला म्हणलं ये लवकर ग्राउंडवरती. मग आम्ही दोघे पण ग्राउंडवर आलो, ग्राउंडवर भुसा मारून घेतला. तेवढ्यात मग गण्याभाई आला आणि म्हणायला लागला की भद्रावतीला चालता का? त्याला म्हणलं भद्रावतीला नंतर जाऊ, पहिलं ग्राउंडवर रोलर फिरवून घेऊ. त्याला मग रोलर फिरवायला लावलं, ग्राउंडवरचे पूर्ण कामं करून घेतले आणि मग तिघं पण गणेशच्या गाडीवरती बसलो आणि भद्रावतीला गेलो. भद्रावतीला पोहोचलो. चला मग घेतो आता आम्ही अनिशचा फोन. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या मग मला फॉलो करून.